नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात होणार आणखी एक सर्वात मोठा भूकंप. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार नाही तर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होणार भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील. या घोषणेमुळे भाजपच्या दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, तर अनेकांना राजकीय भूकंपामुळे मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. महाराष्ट्र राज्याचे राजकारण नेहमीच एका वेगळ्या वळणावर जाताना दिसत आहे. नुकत्याच महाराष्ट्रामध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्यात महाविकास आघाडीचे सर्व दावे फोडून काढत महाविकास आघाडीला धोबी पछाड देऊन महायुतीतील तीनही सत्ताधारी पक्षाने जोरदार मुसंडी मारली आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला स्पष्ट बहुमत राज्यात मिळालं असून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेपैकी तब्बल दोनशे पस्तीस जाग्यावरती सत्ताधारी तीनही पक्षाने जोरदार मुसंडी मारली आहे. तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला, काँग्रेस पक्षाला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अगदी कमी जागेवर समाधान मानावं लागलं आहे. तर फिफ्टीच्या आत त्या ठिकाणी त्यांना समाधान मानावं लागलंय. एकोणपन्नास जागेवरती महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आल्यामुळे राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेलं आहे. तर राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री कोण होणार यावर सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. तर ज्या पक्षाचे अधिक आमदार त्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार असा फॉर्म्युला ठरल्याचं सत्ताधारी अनेक पक्षातील लोकांनी आणि आमदारांनी मत व्यक्त केलंय. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच असले पाहिजे, त्यांच्याच नेतृत्वात राज्यात पुन्हा एकदा महायुतीला बहुमत मिळालं असा दावा शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केला होता. तर आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री झाले तर शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्याचा आम्हाला आनंदच होईल असं मत शिवसेना शिंदे गटाचे नवनिर्वाचित आमदार आणि माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी मत व्यक्त केलं होतं. दरम्यान भारतीय जनता पार्टीकडून भाजपचाच मुख्यमंत्री केला जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. राज्याचे मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत काल रात्री दिल्ली येथे बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्री पदावर शिक्कामोर्तब झाल्याची बातमी समोर येते. पण भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार हे निश्चित असलं तरी कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब झाले हे सुद्धा बघावं लागणार आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस होतील असा दावा भाजपच्या काही आमदारांनी केला जात असताना आता राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत असताना व मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष वाढत चालला असताना एकीकडून पंकजा मुंडे यांच्या मनामध्ये मुख्यमंत्री होण्याची अपेक्षा त्या ठिकाणी त्या बाळगून आहेत, तर दुसरीकडे महाराष्ट्रातील मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा धसका भाजपनं घेतल्या कारणानं राज्याच्या मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पार्टीकडून मराठा चेहऱ्याला पसंती दिली जाण्याची शक्यता आहे.
तर राज्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नावाचा मुख्यमंत्री पदासाठी विचार केला जाऊ शकतो. राधाकृष्ण विखे पाटील यांचं सहकार, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं योगदान आहे. तर प्रशासकीय कामांचा राधाकृष्ण विखे पाटील यांना दांडगा अनुभव आहे. अनेक वेगवेगळ्या मंत्रिपदावरती त्यांनी आतापर्यंत काम केले आहे आणि प्रशासकीय कामांचा दांडगा अनुभव असल्यामुळे व ते जे जे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते असल्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याचा भारतीय जनता पार्टीकडून एक मराठा चेहरा म्हणून मुख्यमंत्री पदासाठी त्यांची वर्णी लावली जाण्याची शक्यता आहे. तर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या व्यतिरिक्त राधाकृष्ण विखे पाटील हे राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शिंदे गट आणि अजित पवार गटातील अनेक आमदार नाराज असून त्या आमदारांनी देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदावर आक्षेप घेतल्याचं बोललं जात आहे. तर महायुतीमधील तीनही सत्ताधारी पक्षाची अंतर्गत नाराजी चव्हाट्यावर येऊ नये त्या अगोदर भारतीय जनता पार्टी यांनी पुढचं पाऊल उचललं आहे. दरम्यान भाजपनं अनेक राज्यामध्ये त्या ठिकाणी आपल्या धक्कातंत्राचा वापर करून नवीन चेहऱ्यांना मुख्यमंत्री पदावर संधी दिल्याच्या बातम्या सर्वश्रुत आहे. त्यातच आता राज्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील या भाजपच्या ज्येष्ठ नेत्याला मुख्यमंत्रीपदी वर्णी लावून राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार शपथ घेतील, तर राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री शिवसेनेच्या शिंदे गटाकडून दिले जातील असं मत अनेक पत्रकारांनी व्यक्त केलंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस आणि राधाकृष्ण विखे पाटील या दोन नेत्यांपैकी राज्याचे मुख्यमंत्री कोण व्हावे याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.